In this vlog.
उलट्या डोक्याची पोरं असेच चालतील. काय बोलायचंय? तो घरी टांगतो तो आपण जंगोला तो तरी बरा. फिरताना बघितलं आता खाताना मग नाही. कसं माहिती की मला फसवतात माहिती, असं मोबाईल घेऊन येतात, मग मी बोलत राहते ना, ही शूट नाही करत काय नाही. श्रावणीने नवीन खरेदी केलेली आहे बघा, खुलकुला पण आणला वाटे आम्ही. याच्यात मोठी लोक सुद्धा बसू शकतात, मला वाटलं बारकीच. कसलं काय
ही बोलली का सस्पेक्ट काय सस्पेक्ट
हा काय. Hello guys, welcome to my new blog. तर आजचा blog असा आहे की आज आहे महाशिवरात्री, तर त्या निमित्ताने आम्ही चाललेलो आहे तुपगावला. तिथे मस्त जत्रा भरते. तर तुम्ही हा blog कंटिन्यू करा आणि बघा आम्ही किती मजा मस्ती करताय. Stay tune. मित्रांनो, आता आम्ही शॉर्टकटनी चाललेलो आहे, तर तुम्ही बघू शकता माझ्यासोबत कोण कोण आहे.
ह्या तीन तिगाडा काम बिगाडा. तिकडे अरे रोहन काय करते? रोहन रोहन वगैरे, देवेश, मंथन,
समर्थ, मानस, ओम
आणि ह्या तिघी.
तर आता आम्ही मधल्या वाट्यातून चाललो आहे. इकडून आमची नदी आहे, नदीतून आम्ही जाणार आहेत. तर ही रस्ता हा आमच्यासाठी एकदम शॉर्टकट आहे आणि जर आम्ही चौक करून गेलो असतो तर आम्हाला जाम लॉंगकट वाटली असती. तर आम्ही मस्त आहे की एन्जॉय करत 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 चालत जाणार. हे पोराव इकडं बघा, हाय वगैरे करा जरा.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
आणि या ठिकाणी आमच्या मेमोरीज जाम आहेत, कारण की आम्ही लॉकडाऊन होता तेव्हा आम्ही इकडे शेती लावलेली, तर तेव्हा आम्ही एवढी एन्जॉय करायचो इकडे येऊन.
लॉकडाऊनमध्ये आम्ही व्हिडिओ वगैरे करायला एवढी जण यायचो इथे.
हो ना, इकडे आल्यावर आमच्या आठवणी ताजा होऊन जातात. पण लॉकडाऊन मध्ये इथे येऊन आप्पाच्या मला किती काय करायचं, मका वगैरे चोरून यायचो.
काकडे इकडे खूप चोरलेले आहेत. लॉस मध्ये होता आप्पा.
आप्पा लॉस मध्ये होता तेव्हा.
हा, आप्पाला वाटतं कोणतरी वाडीतली घेऊन जातात, पण आम्हीच घेऊन जातो.
गजब बेइज्जती है।
तर बघू शकता एवढी पब्लिक आहे आपली, एवढी आपण चाललेलो आहेत जत्रेला. तर तुम्ही हा blog कंटिन्यू करत राहा आणि बघा आमची इथं समोरच नदी आहे, तुम्हाला आम्ही नदी पण दाखवणार आहेत.
तर या
ह्या आमच्या आत्या ते आलेले आहेत आताच कपडे धुवून, एवढ्या लांबून गावातून निघता येतात कपडे धुवायला. बघा
आमचं गाव कुठेही असो, जगाच्या कानाकोपऱ्यात, भले तिथे काही सुखसोयी असू देत नसू देत, पण आपलं गाव हे आपल्यासाठी एक वेगळी जागा असते. आपल्यासाठी एक वेगळी जागा निर्माण केलेली असते आपल्या गावाने आणि आपल्या गावाशी प्रत्येकाची एक नाळ जोडलेली असते.
हे रस्ता माहिती आहे ना तुम्हाला? ओ का रे बाळा, स्टॉप का झाली? का रस्ता माहित नाही का? आमच्या थांबलीत कसलंय? हा ना, मग तुम्हाला ते आता कळलं ना अर्ध्या रस्ते झाल्यावर. तेच मला वाटलं तुम्ही नाही, मी विचार करते बोललो रस्ता चुकली का काय बोललो ही सगळी.
तिथं रस्ता दिसतोय डायरेक्ट हायवे.
या मुलांना रस्ता माहीत नव्हता, त्या बाबांना विचारला तुपगावला जायला रस्ता कोणता आहे ना, आम्हाला म्हणतात चला तुम्ही आमच्या वाटी, आम्हाला सगळं माहिती आहे. आवड्या तर एवढे करतील काय जसं काय ना आका गुगल मॅप माहिती आहे. थांबा आता व्हिडिओ घ्यायची आहे ना तुमची. शायनिंग तर किती करतील व्हिडिओ करण्यासाठी. हा धारणे गावातला ब्लॉगर होता त्या दिवशी ना, आता किती लाजतंय, काय फायदा आहे.
फुलले फुलले रे क्षण माझे फुलले रे,
बाय बाय, अशाच जा पुढं.
फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेहंदीने.
A few moments later.
आम्हाला तिथे बाबा भेटलेले, तेही आम्हाला सांगितलेलं आहे का तिथे जो एक मंदिर आहे ना व्हाईट कलरचं दिसतं, इथं पाया पडा नंतरच पुढे जा. तर आम्ही तिथे बघणार, आम्ही पहिल्यांदाच आलो इकडे, तर बघूया तिथे कोणतं मंदिर आहे आणि काय आहे तिकडे.
नमामि शमीशान निर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्.
तर आम्ही चाललेलो तुपगावला, तर आम्हाला तिथे बाबा भेटलेले, ते बोलले इथे एक मंदिर आहे तिथे पाया पडून जा. तर आम्ही बघायला आलो इकडे कोणतं मंदिर आहे, तर तुम्ही बघू शकता इथे एवढं भारी मंदिर आहे ना.
निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिरा ज्ञानगोतीतमी.
तर आताच आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो आणि तिथे जे काका होते तेही मस्त आहे की जे पाया पडायला येतील त्यांच्यासाठी नाश्ताची वगैरे सोय केलेली आहे. तर त्या काकाही आम्हाला नाश्ता पण दिलेला आहे आणि मंदिर पण एवढं भारी आहे ना, आम्हाला माहीत पण नव्हतं इकडे एवढं भारी मंदिर आहे. तर आम्हाला बरे झाले ते बाबा भेटले, ते सांगितलं का तुम्ही जा तिथे पाया पडायला. तर आम्ही इथे आलेलो आहेत ना, आम्हाला एवढं भारी वाटलं ना त्या मंदिरात, एक नंबरच आहे. श्वास नाही लेने का, एक श्वास नाही बोलने का.
तो फिर इतना जोर से काय को चिल्ला रहा था तू?
अरे स्टाइल है बाबू भैया, राजू का स्टाइल.
आता आम्ही चाललो तुपगावच्या जत्रेला. ही आमची पब्लिक आहे पुढं, दीपाताई ब्लॉगर आमची. नाही देवेश ठाकूर स्वतः गायडन्स असताना काही काळजी आहे.
मग समजत नाही माहिती का तुला, त्यांची एक्साइटमेंट लेवल एवढी वाढले ना का त्यांना असं आलंय, आम्ही कधी पोहोचतो ना, आम्हाला ती जत्रा कधी बघायची.
काय बोलायचं आहे, चला तर जाऊ आता.
temple पासून झालं.
तर एक न्यू ब्लॉगर ॲड होणार आहे, ती जरा ट्रेनिंग घेते कारण की मामाचं लग्न आलंय ना, मग तिला पूर्ण ब्लॉगमध्ये असं एकदम हाय लेवलचा हे द्यायचं, तिला परफॉर्मन्स द्यायचा आहे. मग ती कल करवलीची अगर तिची प्रॅक्टिस चालू आहे तिची, तर तिने आता ब्लॉगिंग वगैरे स्टार्ट केले. तर तुम्ही काय बोलू शकतेस तू?
मला सपोर्ट करा,
अच्छा, ठीक है.
मला सबस्क्राईब करा.
Wait a minute.
Subscribe करा.
ओ my God, चॅनलचं नाव चॅनलचं नाव नाही, गाव नाही ना चाललंय. मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
क्या क्या बोला तूने?
काय कसलं गाईस, कसलं गाईस?
मी बोलली का सस्पेक्ट का सस्पेक्ट
हा काय
करा, सस्पेक्ट करा, शेअर करा.
आणि आता आम्हाला लागलेलं इथं रस्ता सारंगाव लागलेले. त्याच्यानंतर कुठे जाणार?
गाव.
तर आम्ही चालत चाललेले आहे, तर प्रत्येक लोकांची रिॲक्शन अशी आहे का कोणती भूता आणली ना कोणती नाही.
आता बघा, काका पण आमच्याकडे बघतील. बघितलं, बघितलं? ए थांबा थांबा, आता ही रिएक्शन बघू. हे गाडीवाला काका आपल्याकडे बघतं का बघू. बघितलं गाईज? काकाने पण बघितलं.
मित्रांनो, फायनली आम्ही तुपगाव गावात पोचलेलो आहे. किती तास लागले आपल्याला यायला रे चालत चालत? एक तास गेलेला आहे आम्हाला चालत चालत. फायनली तुपगाव गावात एक तासानंतर पोचलेलो आहेत आम्ही.
काय मला तिथं पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे?
हा.
दमलो ना हो.
दमले मी.
चल चल घेऊ, चल पाणी घेऊ चल.
माझं तर blog.
आणि समोरच बघा स्मारक आहे महाराजांची. कोणते काका हात करतात? हे बघा महाराजांचे स्मारक.
तर तुम्ही बघू शकता आपण अ, तुपगाव गावात पोचल्यानंतर आपल्या स्टार्टिंगला मंदिर दिसेल आणि त्यानंतर इथूनच अ, जत्रा सुरू झालेली आहे. दुकाने बघू शकता, खूप छान छान अशी दुकानं आहेत. अ, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला दुकाने इथे दिसतील. तर आपण पुढे चालूया, नंतर आपल्याला मंदिरात जायचं आहे. इथून सरळ गेल्यानंतर समोरच मंदिर आहे, आपल्याला अ, दर्शनाला जायचं आहे मंदिरात.
महाभारत ना. तर हा आहे मंदिर आणि आता आपण लागल्या लाईनीला उभे आहेत. Okay bro. तर आता आपण मंदिरामध्ये जाणारच आहे. चला तर.
नमामीशमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम्। करालं महाकालकालं कृपालुम् गुणागार संसारपारं नतोऽहम्।
तर आताच आपले दर्शन वगैरे झालेले आहे आणि आता आपण मंदिराला गोल प्रदक्षिणा मारून घेत आहे.
तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा.
चला तर आपले आता दर्शन वगैरे झालेले आहे आणि आता आपण जत्रा बघूया काय काय आहे जत्रेत.
जर कोणाला अंगठी वगैरे म्हणून घ्यायची असेल तर ही बघा रेडीमेड अंगठी आहेत. थांबा जराशी, थांब पाच मिनिटं थांब. तर काय जत्रा काय बारीक नाही, मोठीच आहे. हे बघा, याच्यात मोठी लोक सुद्धा बसू शकतात, मला वाटलं बारकीच.
त्याच्यामुळं तो हे फिरतय.
<laughs>
खत्म.
ये देख सकते हो गाइस, तो घरी टांगतो तो आपण जकोला तो तरी बरा <laughs> फिरतो.
क्या क्या बोला तूने?
तर गाईस मी आता माझ्या ड्रोन बघते, पण माझ्यासाठी ड्रोन भेटत नाहीये.
काय नाही, आम्ही विमान घेतो विमान.
पण ड्रोन कुठे आहे माझा? ड्रोन भेटत नाहीये, मी कधी येऊन शोधते ड्रोन.
बस बसनी जायचं घरी, ते बस घेऊ एक.
नाही जेसीबी घेतो मी म्हणतोय.
ते मासा
ओ क्यूटच यार.
पाण्याच्या बाहेर श्वास घेतो मासा.
<laughs> आ, पूर्ण जत्रा झाली आमची फिरून, पण मला ड्रोन काय भेटला नाही. हो जाऊ शकता गेला. तर श्रावणीने नवीन खरेदी केलेली आहे.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली,
श्रावणी कितना रुपये देगा?
डेढ़ सौ रुपया देगा.
कित डेढ़ सौ रुपये घ्या.
अशी स्वप्ने झाली पुरी.
काका हे काय आहे? हे कशासाठी टाकलंय तुम्ही? हा हे सगळ्यांना फ्री देता का तुम्ही? सॅम्पल काय?
हा काय इथं विजिट द्या काकांना. हे सगळ्यांना ही चायपत्ती सॅम्पल साठी फ्री देत आहेत.
कोण का? जाऊ दे जाऊ दे. तर आताच आमचं दर्शन वगैरे झालंय, आम्ही जत्रा वगैरे फिरून आलेलो आहे. आता चाललेलो आहे आम्ही घरी. तर हे बघा खुलकुला पण आणला वाटे आम्ही.
तू काय घेतलंय? काय घेतलंय?
काम झाला.
हा आणि आताच आम्हाला एका काकाई चहा चहा पावडर दिलेली आहे फ्री. तर आम्ही घरी जाऊन बघू कसं चहा होतोय. हा नवीन खरेदी केलेली आहे बाईनी. गर्दी वाढत चालली आहे ना, लोक आमच्याकडे बघत चाललीत.
रस्त्यावर जाताना हे इथे मस्त की मडके वगैरे दिसतील आणि चुली वगैरे तयार केलेले आहेत. तर तुम्ही बघा.
इथे जाताना तुम्हाला पोपटी बिपटीला आता मडके लागतीलच, या आणि विजिट करा. दुसरा कुलकुला पण आणला आम्ही वाटी, पण तो वाजतच नाही. बाई तुम्हाला सगळे हसतात. आता चौक मध्ये आलेला आहेत. तर इथे आहे साईबाबाचं मंदिर. तर चला तर आपण बघूया मंदिर कसं आहे. आज जेवढी पब्लिक तुपगावला जाते ती पण इकडे येते मंदिरात पाया पडायला. ह्याची हाईटच पोचत नाही. हा पोचली, एक नंबर. वा वा वा, एक नंबर. व्हिडिओ काढू काय? वाव भारी.
स्टार्ट कर, स्टार्ट कर, स्टार्ट कर.
सगळेच मंदिर भारी होते. तर आता आम्ही फिरून फिरून आलो सगळं. आता आम्ही चाललो बाहेर. तर ब्लॉगर आमची ताई खरी हो स्टार्ट आहे.
स्टार्ट केलाय का पण? केलाय ना?
तिला काय पण वाटतं काहीच.
तर आता आम्ही तर आता आम्ही ना हे कसं माहिती की मला फसवतात माहिती, असं मोबाईल घेऊन येतात, मग मी बोलत राहते ना, ही शूट नाही करत, काय नाही करत. तर आता आम्ही तर आता गाईज आम्ही चाललेलो आहेत आपणा बाजारमध्ये, कारण की आम्हाला घ्यायचं आहे स्प्राईट. आम्ही मोजिटो बनवणार आहेत घरी आणि मला ना मेन म्हणजे नेलपेंट लावायची आहे, त्यासाठी मी आपणा बाजारमध्ये चालले.
कमाल है यार, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आमचे सिलेंडरवाले काका आहेत,
ते सिलेंडर काके आहेत ते दररोज.
ते आमची तर दर शुक्रवार गुरुवारी कोणतरी वारी येतात.
तर आम्ही इथे आलेलो स्प्राईट घेण्यासाठी, खास करून स्प्राईट घ्यायची. तिने काय काय घेतलं? स्मूदी बिदी घेतली काय?
ओ my God,
बडी माणसं आहेत.
काय मागवला रे तू? आईस्क्रीम तीसवाली. तू पण अशी चोको चिप्स. तू काय मागवला रे? मागवलाय तू काय मागवलाय का तू? ओके, मी पण मागवला.
फिरताना बघितलं, आता खाताना बघ. तर बघू शकता काहीच चेमून चेमून घरी चाललंय. काय ते एकच रिक्षात जायचंय आम्हाला. <laughs> यू मांडीवर घेतलं, चांगडा वेंगडा आलाय, चांगडा पाव.
माणसला तर गाडी चालूच आहे, गाडी चालू.
मानस मानसच्या काकांचा पोऱ्या झाला. तर काय बघू शकता कधी आम्ही सरळ चालत आहे, ती उलटी चालतात आता.
उलट्या डोक्याची ही पोरा, उलट्या डोक्याची.
उलट्या डोक्याची पोरं अशीच चालतील. काय बोलायचंय, आम्ही सरळ आहेत म्हणून आम्ही सरळ, ही उलटी आहेत ती उलटी डोक्याची अशीच चालतील.
आम्ही सरळ आहेत बाबा. इथून जाऊया ना.
काय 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 नो मीन्स रॉन्ग, ही कोणती इंग्लिश
मी मी इंटरनॅशनल इंग्लिश मध्ये इंटरनॅशनल.
हा, आता पाठी बघून चाल कसं यार.
नाही तर इंटरनॅशनल काय ओव्हरलोड ब्रेक फेल होईल याचा.
पाळण्यात बसायचा प्रयत्न करत होती, पण कसं आहे माहितीये का, तो रोड आहे ना, त्यांनी पण फिरवली असती. एवढा मोठा एवढा पाळणा तो रोड म्हणतो मी फिरवतो, चला म्हणतो तुम्हाला घरी. चालल्या पाळण्यात बसायला का रोड. आणि आई, त्या बोटीची स्पीड अशी होती का घरी आपण जकुला म्हणतो ती तिथं फिरलो ती जरा स्पीड भारी आहे,
झोका बांधणार आहेत घरी जाऊन. फ्री मध्ये फ्री मध्ये आज mahashivratri आहे ना, फ्री मध्ये चाललंय लोकांना.
एवढा तर स्पीड.
पहिले इथे आमच्या इथे शर्ती व्हायच्या, पण जिथून अं, एकदा पोलीस आलते ना, शर्ती बंद आलते, तिथून इकडे कोणी शर्तीचं नावच नाही घेतलं.
आता क्रिकेट सुरू झाला.
ते तो आता ग्राउंड बनवून ठेवला क्रिकेटचा.
I love cricket.
हो, cricket प्रेमी बेटर.
I love
हे याचं इंग्लिश म्हणजे तुम्ही इग्नोर करा का, खूप टॅलेंटेड आहे ते. इंग्लिश ऐकाल ना तर तुम्ही कान तुमचे तृप्त होऊन राहतील.
तुम्हाला बोलले होते आम्ही आता घरी गेल्यावर करणार आहेत मोजिटो, तर त्यासाठी आम्ही पहिले कच्च्या मँगो चॉकलेट घेतलेली आहेत. तर रेसिपी बघत राहा.
सर्वप्रथम आपण हे कच्चे मँगो चॉकलेट फोडून घेणार, कारण की आपल्याला बनवायचं त्याचा सिरप. तर मी पटापटा हे फोडून
घेते.
अशी छोटीशी टोपशी घेणार, त्यात ही जी आपण चॉकलेट फोडलेली ती टाकूया. नंतर थोडं पाणी टाकून त्याचं
सिरप तयार करू. इकडे ये जरा, जवळ ये, जवळ ये. बाई, जवळ ये.
सांग ना.
माझ्याकडे बॅलन्स आहे.
पप्पा आपली गाडी आहे सगळं.
मी आपल्या दहावीपासून पळत गेलो, मग सकाळीच नाही लागत गाडीची.
तर आता आपण पाणी टाकलेलं आहे त्याच्यात आणि हे असं मेल्ट होऊन देऊ चॉकलेट, त्याचं मग सिरप तयार होईल.
सिरप करायचं.
थोडस आपण ह्याच्यात खट्टा पण आहे का?
ग्लास बघत असाल, सहा वेगळ्या प्रकारचे आणि चार वेगळ्या प्रकारचे. का तर आमची माणसं तेवढी. मला दाखवू नको, माझा अवतार बघ.
हे करून
ले लो पुदिना.
तर सर्व आता आपण टाकणार आहे त्यात पुदिना. त्याला काय म्हणतात रे पुदिनाला?
तुळशी. तुळशी.
गजब बेइज्जती है.
काहीतरी बोलतात धने. पुदिना टाकत आहे आपण. त्यानंतर टाकणार आहेत आपण लिंबू.
आपण पुदिना आणि लिंबू टाकलेलं ते असं पूर्ण मॅश करून घ्यायचं, जेणेकरून त्याचं फ्लेवर तयार झालं पाहिजे. जास्त जोरात पण नाही करायचं, आता ग्लास फुटून निघाल. एकदम नॉर्मल असं हाताने जास्त जोर पण नाही. मिनी blog.
आता ग्लास फुटला असता पण इग्नोर मारा.
बस झालं बंद.
दीपाली होळी, ए, होळी.
नाही.
कोणाचं आहे?
बस झालं.
लगेच बोलायला पाहिजे होता.